नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, इथे मी आज डिंगऱ्या, ग्रामीण भागामध्ये ह्याची भाजी चांगली आणि चविष्ट लागते आणि ग्रामीण भागामध्ये हे जास्त खाल्ले जाते. शहरातल्या लोकांना हे एवढी माहिती पण नाही ह्या भाजीची, कशी बनवतात काय. बऱ्याचशा लोकांना ह्या भाजीची माहिती नाही आहे किंवा खात पण नाही कोणी कोणी, पण खाल्ली पाहिजे, खूप चांगले असते शरीराला. आणि अशा कवळ्या आणायच्या, मी अशी कवळीचं घेतले, जून घेतल्या तर त्याची भाजी थोडी कडवट आणि तिखट तिखटपणा लागतो त्याच्यामध्ये. आणि ह्याची रश्श्याची पण भाजी करू शकता तुम्ही, काळ्या मसाल्याची पण करू शकता, सुकी पण छान. तर मी इथे सुकी भाजी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, इथे मी फ्राय पॅन ठेवलं आहे तापायला, त्यात आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची. याला काही जास्त मसाले वगैरे काही लागत नाहीत. आपल्या घरगुती आपल्या लाल तिखटवरती मी भाजी बनवून दाखवणार आहे आणि खूप छान लागते. तुम्ही भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची, डाळ भात बरं कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, चपातीवर पण भाकरी बरं छान लागते. बाजरीची भाकरी ह्याच्याबरोबर छान लागते. तर जिरं राई टाकून घेते आधी. त्याला कुठले असे मसाले वगैरे नाही लागत, लाल तिखट टाकले त्याच्यामध्ये. आणि आपल्याला आबडधोबड शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा शेवटी. तर इथे लसूण ठेचून घेतलेला टाकला आहे. आणि आपल्याला वाफेव करायचं, पाण्याचा अजिबात वापर करणार नाही मी, एकदम कवळे आहेत त्याच्यामुळं. आणि पाणी शक्य तर पाणी नाही टाकायचं, वाफेवर शिजवून घ्यायची, छान लागते त्याची भाजी. झटपट होते, खायला पण खूप छान लागते, मला तर खूप आवडते. तर थोडासा लालसर झाला आहे लसूण, तर थोडंसं हिंग, हळद अर्धा चमचा. हे बघा, लाल तिखट, तिखटमध्ये काहीच मिक्स केलं नाही, नुसतं लाल तिखट. मग गरम मसाला वगैरे अजिबात वापरायचा नाही. जिरा पावडर, धना पावडर हे काहीच नाही. मी स्वच्छ धुवून बारीक असे तुकडे करून घेतलेले धुवून. आता हे चांगलं आपल्याला परतू परतू घ्यायचं आहे तेलावरती.
तर नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाला आवडते डिंगऱ्याची भाजी, तुम्ही कोणी खाल्ली आणि कशी लागते हे पण मला कमेंट करून सांगा. आणि सिटीत एवढी जास्त हे डिंगऱ्याचे भाज्या येत पण नाही, तर क्वचित कुठेतरी आपल्याला हे मिळते मोठ्या मार्केटला वगैरे. तर चवीनुसार मीठ, आणि वाफेवरच असं एक दोन वाफ द्यायचे की भाजी लगेच होणार आहे, शिजायला वेळ लागणार नाही कारण कवळे येतात. कोणी कोणी ह्याला काळ्या मसाल्याची पण भाजी बनवतात, काहींना काळ्या मसाल्याची आवडते. तर आपण झाकण ठेवून घेतलं आहे. ते बघा मस्त असे शिजतच आले, आता थोडी राहिले. असे अजूनमधून बघायचं झाकण उघडून, नाही तर खाली लागू शकते. हे मीठ वगैरे टाकलं त्याचं पाणी सुटलं आहे. शेंगदाण्याचं कूट आपल्याला भाजी शिजत आल्यावर टाकायची, अर्धी शिजत आल्यावर. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना, शेजाऱ्यांना, ओळखीच्यांना तुम्ही <clears throat> मित्रमैत्रिणींना पण तुम्ही पाठवू शकतात. तर मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नको असेल तर तुम्ही खोबरं थोडंसं आंबळ आंबळ भाजून पण वापरू शकता. किंवा तुमच्या पद्धत तुम्ही कशी करत असाल ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे डिंगरेची भाजी कशी वाटली हे रेसिपी तुम्ही तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि होता येईल तेवढं शेअर करा व्हिडिओला, लाईक करा, सबस्क्राईब तर नक्की करा. तर आता झालीच. झाली आता आपली भाजी, मी आता काढून घेणार आहे. आणि मस्त बाजरीच्या भाकरीवर तर खूपच छान लागते. आमच्याकडे बाजरीच्या भाकरी जास्त खातात थंडीमध्ये.
तर आता मी गॅस ऑफ केला आहे. चला तर मी भाजी काढून घेते. खूप मस्त वास येतो आहे, खायला तर खूपच भारी लागते, मला खूप आवडते. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीचे, पण बाजरीच्या भाकरीवर एकदम छान लागते. लोणचं कांदा वगैरे घेऊन मस्त लागते भाजी. तर नक्की ट्राय करा. छान झाली भाजी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, धन्यवाद.